सचिन वराडे. मी इयत्ता नववी शिकते. माझ्या भाषणाचा विषय छत्रपती शिवाजी महाराज. प्रति प्रचंद्र लेखे व वर्ध विष्णू वंदिता शहा शिनव शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा शिवछत्रपती शिवाजी महाराजांना. रयतेच्या राजाला ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, अथांग आहे सागरा समान, ज्याचे क्षेत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाऱ्या ज्याचे ते वैभव आहे, त्याच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न आज उदयास आलं. ते राष्ट्रमाता जिजाऊ माता आऊसाहेब होत्या. परमुलकात राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न ज्यांनी पाहिले ते म्हणजे आपले शहाजीराजे भोसले. पित्याने निर्माण केलेले स्वराज्याचं रक्षणच नाही तर ते दहा पटीनं वाढवलं ना, ते म्हणजे आपले छत्रपती संभाजीराजे भोसले. ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यातून पाणी व अंगावरील शहारे आल्याशिवाय राहणार नाही, ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजीराजे भोसले. म्हणून तर नाचो कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लावू जगी या माध्यमातून प्रबोध सुधारण्याचं काम ज्यांनी केलं ते म्हणजे आपले संत तुकोबाराय. शब्द हे शस्त्र समजून विजयमुक्तीने काम ज्यांनी केलं ते म्हणजे संत ज्ञानदेवराय. हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ केलं आणि रात्री भजनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं साफ ज्यांनी केलं ते म्हणजे आपले संत गाडगे बाबा. ज्यांनी रचलेल्या राज्यघटनेच्या जोरावर आज साऱ्या जगाचा कारभार चालतो चालतो ती म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षण मिळाले. माझ्यासारखी एक सामान्य मुलगी आज तुमच्यासमोर बोलू शकते ते म्हणजे सावित्रीबाई फुले आणि महात्माराव फुले यांच्यामुळे. ह्या सर्व महामानवांना मी अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही. काही क्षण विसरू म्हणता विसरत नाही आणि काही क्षण विसरू म्हणता विसरत नाही. असाच एक क्षण आहे. सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तेजस्वी तारा चमकला, तोफ्यांचा गडगडाट झाला आणि सह्याद्रीच्या कडेकटाला एक आरोही दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, हिंदवींचा कैवारी जन्मला, दृष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारे येथे जन्मले ना कुठे, झुकावे लागले हिमालया, पुसतो आम्ही शिवराया. सण होणार नाही स्वराज्याची फरे, जातीवंत हृदयात धडकतात आऊसाहेब. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, शंभूराजे आठवले की डोळ्यातून अश्रू आपोआपच ढरतात. अरे जिथे पडती पावलं आमची, अरे जिथे पडती पावलं आमची, त्याच इतिहासाच्या वाटा वाकणार तर नाही पण मोडणार नाही कधी. मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला हो, मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? आम्ही इथे एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? मरेल पण शेवटपर्यंत मराठाच राहील, तोच खरा मराठा आहे. नाहीतर तो कुठल्या जातीचा असो नाहीतर कुठल्या धर्माचा असो. शिवरायांनी अनेक गडकिल्ले जिंकले.
लढाई जिंकल्या. शिवराय एकनिष्ठ होते. ते प्रत्येक जागी प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. शिवराय घडले कारण की संस्कार जिजाऊंचे होते ना, कारण संस्कार जिजाऊंचे होते ना. शिवराय तुम्ही महाराष्ट्रात उभारली शिवराष्ट्राची गुढी. शिवराय तुम्ही महाराष्ट्रात उभारली शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मढी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवळाची कळस. तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस, अंगणात तुळस. असं वाटतं की भले पहाट उठावं, या रायगडाच्या किल्ल्याच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून या मनातून राजाला हाक मारावी, साद घालावी, सांगावं, म्हणावं, विचारावं की राज तुम्ही कशी सांभाळावी एवढी मोठी प्रजा आणि जिजामासाहेबांच्या. आज हा तुमचाच मावळा म्हणते आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा मिळून होते चौकोन, चौकोनातले दाता दोन तर उरलेल्यांना आधार कोण? अशी गंभीर परिस्थिती झाली आहे महाराष्ट्राची. म्हणून तर म्हणून तर मला म्हणावे वाटते की आधीचे मावळे, आधीचे मावळे लवकर उठे, ढाल तलवार घेऊन सुटे. आधीचे मावळे लवकर उठे, ढाल तलवार घेऊन सुटे, ढाल तलवार तुटे पण मागे नाही हटे. पण आताची मावळे, पण आताची मावळे उशीर ना उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, लिव्हर फुटे पण मागे नाही हटे, लिव्हर फुटे पण मागे नाही हटे. अशी गंभीर परिस्थिती झाली आहे महाराष्ट्राची. जाता जाता एवढेच म्हणते की जाता जाता एवढेच म्हणते की आले किती गेले किती उडून गेलं भरारा, आले किती गेले किती उडून गेलं भरारा, संपणार नाही संपलं नाही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा दरारा, छत्रपती शिवाजी महाराज.